KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.
नमस्कार, KARMDAND मराठी वर्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. KARMDAND यशोगाथामध्ये विद्यार्थ्यांचा यशोगाथा. नुकतंच तेरा मे रोजी दहावी बोर्डाचा निकाल लागला आणि मुरुम शहरामध्ये पुन्हा एकदा सावित्रीच्या लेकींनी बाजी मारला. चूल आणि मूलमध्ये चूल चूल आणि मूल यामध्ये होरपळत असलेल्या महिला सावित्रीबाई फुले यांनी मानवातील दानव रूपाला शिक्षणाचं रूप देऊन त्यांना त्यातून बाहेर काढलं आणि त्याच सावित्रीच्या लेकीने आज पुन्हा इतिहास घडवला. मुरुम शहरातील विद्यार्थिनींनी घवघवीत गुण मिळवत यश संपादित केलं. आज आपल्यासोबत दहावी इयत्ता दहावीमध्ये सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवून घवघवीत यश संपादन करून उत्तीर्ण झालेल्या गायत्री दयानंद इंगळे यांच्याशी आपण बातचीत करूया. गायत्री, काय वाटतं आपल्याला दहावीमध्ये सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के मिळालं तर आपल्याला काय वाटतं त्या गुणाबद्दल?
मला दहावीमध्ये सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळाल्याबद्दल मी खूप आनंद आहे. माझे आई वडील पण खूप आनंदी आहेत. त्यांना पण माझ्याबद्दल अभिमान वाटतो.
जेव्हा निकाल लागलं, म्हणजे तेरा मेला निकाल लागलं, तेव्हा आपण कुठं घरीच होता?
हां, मी घरीच होते.
काय वाटलं एकदम आश्चर्य तुम्हाला एवढं सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळाले. नेमकं गुण सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवण्यासाठी काय काय कष्ट तुम्हाला करावं लागलं?
सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवला मिळवण्यासाठी मला खूप कष्ट करावे लागले. म्हणजे अभ्यास भरपूर करावा लागला.
नाही, अभ्यास करत असताना काही समस्या, काही घर काम वगैरे काय समस्या असेल काय?
नाही, घरकाम वगैरे काही तसं नव्हतं जास्ती.
हां, हां.
दहावीला असल्यामुळे जास्ती काही काम वगैरे नव्हतं.
हं. अभ्यासाला किती वेळ द्यायचं?
अभ्यासाला कंटिन्यू तरी बसत नव्हते, पण एक तास बसायचं, एक दीड दोन तास असंच.
हं. म्हणजे दररोज फक्त एक तास अभ्यास?
नाही नाही, गॅप गॅप सोडत एक तास, त्याच्यानंतर थोडा वेळ ब्रेक, असे तीन साडेतीन तास दररोज अभ्यास.
हां. हां. म्हणजे दररोज साडेतीन चार तास अभ्यास व्हायचा.
हां.
शिक्षकांचं वगैरे मार्गदर्शन?
हां, होतं शिक्षकांचं वगैरे. शिक्षक सतत म्हणत होते, अभ्यास करत राहा, अभ्यास करत राहा, चांगले पर्सेंटेज घ्यायचे वगैरे.
हं. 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 आता सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. अ, काय वाटतं नेमकं हे सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के ज्यावेळेस तुम्हाला मिळालेले आहेत, आता पुढील रणनीती आखताना म्हणजे हे स्पर्धेचं युग आहे, त्या स्पर्धेच्या युगामध्ये टिकण्यासाठी आता अकरावी बारावी म्हणजे आपल्या आयुष्याचं करिअर म्हणजे दहावी आणि बारावी, बारावी नंतर करिअरला सुरुवात होतं.
हं. हं. हं.
तुम्हाला अ, पुढे करिअरमध्ये काय बनायचं आहे किंवा आई वडिलांची इच्छा काय आहे?
मला करिअरमध्ये म्हणजे असं मी ठरवले की मला मॅथ घ्यायचं आहे, इंजिनियर वगैरे, I T engineer वगैरे व्हायचं. आईवडिलांचं तसं काही नाही, तुला जे वाटतं ते कर, कारण पुढे तुला शिकायचं आहे, तुझी जी इच्छा आहे ते कर, आमचा सपोर्ट आहे तुला.
मग तुम्हाला काय वाटतं, आई वडिलांच्या इच्छानुसार शिकणार की तुम्ही तुमच्या तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही शिकणार?
मला जे वाटतं ते शिकणार, त्यांचा सपोर्ट आहे ना मला, तू जे कर तुला आम्ही सपोर्ट करतो.
हां. हां. शिक्षकांचं मार्गदर्शन व्यवस्थित लागायचं?
हा, शिक्षकांचं मार्गदर्शन व्यवस्थित लागायचं.
क्लास वगैरे?
हा, क्लास वगैरे होते.
विद्यार्थ्यांना काय संदेश राहील, जे आता आपल्या पाठीमागे जे विद्यार्थी शिकत आहेत त्या विद्यार्थ्यांना काय संदेश राहील?
त्यांना पण हेच संदेश राहील की तुम्ही खूप अभ्यास करा, असेच पर्सेंटेज मिळवत राहा, आमचंही रेकॉर्ड मोडा, तुम्हाला पण त्यांना पण आनंद होईल, आम्ही यांचं रेकॉर्ड मोडलो खूप अभ्यास करून वगैरे.
तर आताच आपण गायत्री इंगळे यांच्याशी बातचीत केलेलं आहे. दहावीमध्ये सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण त्यांनी मिळवलेला आहे. जवळपास दररोज साडेतीन ते चार तास अभ्यास करून घवघवीत यश संपादन त्यांनी केलेलं आहे. म्हणजे ग्रामीण भागातील मुलीही किंवा विद्यार्थी आज रोजी शिक्षणामध्ये पाठीमागे राहिलेले नाहीत. शिक्षणाच्या स्पर्धेच्या युगामध्ये लढण्यासाठी ते तत्पर म्हणजे कार्यक्षम बनलेले आहेत. KARMDAND विद्यार्थी यशोगाथामध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण प्रणिता माणिक राठोड हिने दहावीमध्ये शहाण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक पटकावला आहे पटकावला आहे. तर प्रणिताशी आपण बातचीत करूया. प्रणिता, तुझं पूर्ण नाव सांग.
माझे नाव प्रणिता माणिक राठोड आहे.
आणि दहावीमध्ये किती गुण मिळाले?
मला दहावीमध्ये शहाण्णव पॉईंट ऐंशी गुण प्राप्त झालेले आहेत.
अभ्यास किती वेळ?
अभ्यास मी डेली चार ते पाच तास करत होते.
क्लास वगैरे?
मला मॅथ्स, इंग्लिश आणि सायन्सचे तीन क्लासेस लावलेले होते.
सहकार्य वडिलांचं वगैरे, आई वडिलांचं?
हां, माझ्या आईवडिलांचं मला खूप सहकार्य होतं. प्रत्येक क्षेत्रामध्ये किंवा कुठेही मला त्यांनी पुश करत होते. मला मोटिवेट करत होते, इन्स्पायर करत होते.
शिक्षकांचं मार्गदर्शन?
शिक्षकांचेही खूप मार्गदर्शन होतं आम्हाला.
तुला दहावीत शहाण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळाले.
हं.
अं, काय वाटतं, आश्चर्य वाटतं की मी अभ्यास केलाय म्हणून मला एवढे गुण मिळाले असं वाटतं? काय वाटतं नेमकं?
नाही, अभ्यास केले म्हणून मिळाले गुण एवढे.
हां.
आणि त्याप्रमाणे मी प्रयत्नही केलं होतं म्हणून एवढे गुण प्राप्त झालेले आहेत.
हां.
पुढे भविष्यात काय बनायचं आहे?
पुढे आता मी एम पी एस सीचे क्लासेस करणार आहे आणि मग पुढे यश प्राप्त करेन.
हां, आई वडिलांची इच्छा काय?
हां, आई-वडिलांची हीच इच्छा आहे की आई-वडिलांची इच्छा आहे की मला जे वाटतं, मला ज्या क्षेत्रामध्ये रुची आहे, मी तोच क्षेत्र निवडू.
आपल्या पाठीमागे जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांना काय संदेश राहील?
हं. की सतत अभ्यास करत राहा आणि प्रयत्न कधीही आपण अ, अपयश झालं तरी प्रयत्न करत राहायचं. कधीही आपण क्विट करायचं नाही.
प्रणिता, मूळ तू मुरुमची की बाहेर गावाहून शाळेला?
नाही, मी बाहेरगावाहून येत होते मुरुमला शाळेला.
हा, शाळेचं नाव काय?
प्रतिभा निकेतन विद्यालय मुरुम.
बाहेरून म्हणजे नेमकं कुठं? नाही.
नाईकनगरवरून.
प्रणिताने जो संदेश दिलेला आहे म्हणजे आई वडिलांचं सहकार्य, शिक्षकांचं सहकार्य आणि अभ्यास या तिन्ही गोष्टी मिळून प्रणिताने घवघवीत यश संपादित केलेलं आहे. नाईकनगर मुरुमपासून चार पाच किलोमीटर अंतरावर नाईकनगर एक तांडा वस्ती आहे आणि त्या तांडा वस्तीहून मुरुमला मुरुम प्रवास करून तिने हे यश संपादित केलेलं आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं म्हणजे सावित्रीच्या लेकीचंही घवघवीत यश जरी असलं तरी संत सेवालाल महाराजांनी एक संदेश दिलेला होता, जोपर्यंत तुम्ही दऱ्याखोऱ्यातून बाहेर पडणार नाही तोपर्यंत समाजाचा उद्धार होणार नाही. आणि तोच संदेश प्रणिताला प्रेरणा ठरलेला आहे आणि त्याच प्रेरणेतून प्रणिताने आज आपल्या तांडा वस्तीचं नाव, आपल्या समाजाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. KARMDAND विद्यार्थ्याच्या यशोगाथामध्ये इयत्ता दहावीमध्ये चौऱ्याण्णव टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावलेली विद्यार्थिनी पायल राजशेखर पनशेट्टी हिच्याशी आपण बातचीत करूया. पायल, तुला चौऱ्याण्णव प्लस गुण मिळाले, तर काय वाटतं या गुणाबद्दल?
मला ह्याबद्दल खूप छान वाटतंय. सगळ्या जणांनी मला खूप मोटिवेट केलं. माझ्या पालकांनी असू दे किंवा माझ्या शिक्षकांनी मला खूप साथ दिलं. ते असं म्हणत होते की तुम्हाला जर एकदा कळालं नाही तर तुम्ही शंभरदा विचारा, आम्ही तुम्हाला ते समजून सांगतो. आणि ह्याचमुळं आम्हाला एवढं यश प्राप्त झालं.
अभ्यास करताना कधी डिस्टर्ब व्हायचं घरी?
कधी कधी व्हायचं, कधी तरी आमची मम्मी पप्पा सपोर्ट करायचे.
हा,
कधी असं गोंधळ तेन काय होत असेल तर हे करायचे, सपोर्ट करायचे. म्हणजे आप- सगळ्यांना सांगायचे की आ- गोंधळ करू नका, टेन्थ बोर्ड आहे वरून, असं सांगून म्हणजे शांत हे वातावरण करून द्यायचे.
टीव्ही किती वेळ बघायचा?
टी व्ही जास्त टेन्थमध्ये तर जास्त टी व्ही आम्ही बघायचो नाही, कारण बोर्ड्स होते.
हा, खेळायला वेळ दिला?
खेळायला तर नाहीच, नुसतं स्टडीज कधी.
हा, किती तास अभ्यास केला दिवस?
लई पण नाही, लई कम पण नाही, चार ते पाच तास असं करायचं.
चार ते पाच तास.
हां.
किती टक्के गुण मिळालेले? चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस.
तर आता एकंदरीत हे चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळालेले आहेत.
हं.
ज्या दिवशी निकाल लागला, निकाल ऐकून काय वाटलं?
हं. खूप आनंद झालं. एखाद्या वेळेस असं आश्चर्य पण वाटलं, पण जेवढं मेहनत केलं तर तेवढे गुण प्राप्त झाले म्हणून खूप आनंदही झाला.
पुढे काय करायचं?
पुढे इंजिनिअरिंग करायचं अजून ठरवलं, अजून बघा अजून काय काय.
दहावी म्हणजे राष्ट्राच्या उज्ज्वल भविष्याचा महत्वाचा पाया म्हणजे बेसमेंट, जे जिथून चालू होतं दहावी, त्यानंतर बारावी. आणि दहावीमध्ये या विद्यार्थिनीने घवघवीत यश संपादित केलेलं आहे. सत्त्याण्णव टक्के, चौऱ्याण्णव टक्के म्हणजे पंच्याण्णव टक्केच्या पुढेच टक्केवारी यांनी मिळवलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने यांनी जो मेहनत केलेला आहे, यांनी जो अभ्यास केलेला आहे, यांना जो शिक्षकाचा असेल किंवा आईवडिलांचा असेल जो मार्गदर्शन लाभलेला आहे, त्याच सहकार्यामुळे आज यांनी या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादित केलेलं आहे. KARMDAND विद्यार्थ्याच्या यशोगाथामध्ये आता आपण रेणुका अमृत वाकळे याच्याशी चर्चा करणार आहोत. इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेत रेणुका वाकळे हिने चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. रेणुका, काय वाटतं तुला चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण तुला मिळाले दहावीमध्ये, काय वाटतं? आश्चर्य वाटतं की कसं तुम्ही अभ्यास केला म्हणून वाटतं गुण मिळाले असं वाटतं?
नाही, हे माझं कष्टाचं फळ आहे. मी सकाळी संध्याकाळी, सकाळी संध्याकाळी दररोज अभ्यास केले. क्लासेसमध्ये पण एक्स्ट्रा क्लासेस लावून अभ्यास केले. शाळेत पण शिक्षकांचं मार्गदर्शन होतं आणि घरात आई-वडिलांच्या सपोर्टमुळं मी एवढे चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के दहावीमध्ये घेतले.
कधी कधी काय होतं की एक परिस्थिती अशी होती की मुलींना शिक्षणासाठी विरोध केला जायचा. तसं कधी तुला असा अनुभव वाटला का की शिक्षणाला जात असताना तुला कधी विरोधाभास असं वाटलं?
नाही, मला सगळेजण सपोर्टच केले आहेत की तू शिक, मोठी हो, स्वतःच्या पायावर उभे राहा. असं कोणीच विरोध केला नाही की तू शिकू नकोस म्हणून.
अभ्यास किती वेळ करायचा?
सकाळी एक दोन तास आणि संध्याकाळी झोपताना एक तीन तास.
आता पुढे तू काय व्हावं असं आई वडिलांची इच्छा काय आणि तुझी इच्छा काय
माझी इच्छा अशी आहे की मी इंजिनिअरिंग इंजिनिअर.
आणि आई वडिलांची इच्छा काय?
त्यांची त्यांची माझी जी इच्छा आहे त्यांचीच ती इच्छा आहे.
पुढे तुला इंजिनियर व्हायचं आहे. पुढील आता पाठीमागे जे विद्यार्थी शिकत आहेत, जे राष्ट्राचे उज्ज्वल भविष्य आहेत, तुम्ही पण राष्ट्राचे उज्ज्वल भविष्य आहात, त्या विद्यार्थ्यासाठी काय संदेश राहील?
त्या विद्यार्थ्यांना मी हेच सांगेन की त्यांनी शिक्षण सोडू नये. शिक्षण अभ्यास सतत अभ्यासात सातत्य ठेवायला पाहिजे. कारण की एकदा जर अभ्यासामध्ये सातत्य मोडला तर तो पुन्हा रुटीनवर येऊ शकत नाही. म्हणून शिक्षणात अभ्यासामध्ये सातत्य ठेवावं.
शिक्षणाशिवाय पर्याय नाही. विद्यार्थ्यांनी शिक्षण सोडू नये, शिक्षणात सातत्य ठेवावं, अभ्यासात सातत्य ठेवावं, अभ्यास करावं असा संदेश रेणुका वाकळे यांनी दिलेला आहे. आणि पुढे भविष्यात तिला इंजिनियर बनायचं आहे. एक परिस्थिती अशी होती की ज्यावेळेस मुलींना शिक्षणासाठी विरोध व्हायचा, परंतु आज एकविसाव्या शतकामध्ये ही परिस्थिती पलटलेली आहे आणि त्याच परिस्थितीला जे पलटलेली परिस्थिती आहे त्याला प्रतिउत्तर देत मुलींनीही शिक्षणामध्ये बाजी मारत इतिहास घडवत आहे. सावित्रीच्या लेकी आम्ही KARMDAND विद्यार्थ्यांच्या यशोगाथामध्ये पूर्वी सांगितलेलं आहे, ज्यावेळेस स्त्रियांना चूल आणि मूल ह्या दोनच काम असायचे, परंतु सावित्रीबाई फुले यांनी पुढाकार घेऊन त्यातून त्यांना जे होरपळ चूल आणि मूलमध्ये होरपळत पडलेल्या होत्या त्यांना शिक्षणासाठी बाहेर काढलं आणि त्याच त्यांचीच प्रेरणा घेऊन आज मुलींनी एक इतिहास घडवलं. म्हणजे शिक्षण हा महत्त्वाचा पाया आहे. आपल्या देशाचं संदेशही आहे, बेटी बचाव बेटी पढाव. आम्ही KARMDANDच्या माध्यमातूनही संदेश देतो की मुलगी वाचवा, मुलगी शिकवा, मुलगी ही पण वंशाची दिवाच आहे. KARMDAND Marathi Varta channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद. व त्याचबरोबर दहावी उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांना KARMDAND Marathi Varta परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.
KARMDAND Marathi Varta, लढा सत्याचा.